नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ते बी दुपारचे 12:30 वाजता. तर मित्रांनो, पाठीमागं तुम्ही बघत असाल आमचा आज काय प्लॅन आहे. तर आजचा प्लॅन आहे Chicken Party आमची. आणि हे बघा सगळे मित्रमंडळी आम्ही जमलो आहे. आरुष पण आहे आपल्याबरोबर.
चला.
तर इकडं
माझी ओळख होती
तयारी चालू आहे. तर हा आपला मित्र दीपक, आपला मित्र कृष्णात आणि हा बाजी आणि इकडं हा विनायक आणि जेम्स, हा जेम्स हा विनायक. आणि याला तुम्ही ओळखताय, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही किरव्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं त्याला, आरुष आहे. तर चला तर तयारी करूया. आणि इथं आम्ही चूल मांडलेली आहे. तर मित्राचं घर आहे इकडं आणि पूर्ण शेती आहे.
तू नाही.
हे बघा पूर्ण शेती आहे इकडं.
अरे आज संडे ना.
आणि आम्ही चुलीवर बनवणार आजचं जेवण.
अरे मग ऍक्टिवा किती?
ऍक्टिवाला एक.
वरती आले रे टाकली खाली.
तर आता जरा चहा करून घेतो आम्ही. बघा चहा ठेवलाय.
2.5 किलोचं मासं दिप्या, दोन दोन अडीच अडीच किलोचं मासं ही अशी गळाना अशी वर उचलतात.
अरे 2-2 2.5 किलो तुझा अरे तुझं गळ होतं ना, ते सगळं तुटूनच पडलं.
गळ तुटणारच.
हां मग चहा उकाळा आलाय.
उकाळा.
दूध आणा बघू.
थांबा.
अ वहिनी हळू या, त्याच्यात मोळा आहे तिथं.
ओला ओला आणि मुळा आहे.
हां हा मस्त की गरगरीत झालाय चहा एकदम.
या खाड्या टाकून
काय रे तू काय घेत नाहीस?
आता आणि
तर इकडं वारं या लागलं म्हणून छत्री आडवी लावले.
आचारी हे काड्या ठेवायच्या ना याच्या का?
आचार्य तुम्ही कशाला काड्या नको, काड्या बिड्या काय नको,
हे काय बाई सध्या?
काड्या कशाला पाहिजे?
तू आचारी वेगळा आहे, तू आचारी वेगळा आहे. पाटीलचा क्लोज घे रे.
तू कोंबडी होरपळून तेवढी घे रे संदीप. होय मला पांडू सकाळी म्हणता माझं डोकं खाल्लंय त्यानं.
हे 4 दिवस लागलाय तो पाठी. काय आले नाहीत, का आले नाहीत म्हणून.
आलोच
हा.
मी आहे नाही म्हणून. कोंबडी दोन होरपाळ्यात आम्ही. ते बी दोन कोंबड्या आणून कोंबडा पेगलं, दोन पेगलं कापून मस्तपैकी होरपळल्या.
गोवा माती लागला. अरे वेदांत, अरे काढल्यास पायात लागलं वाटतं.
वेदांत गळ तसेच गळ तसेच ठेवता. मी उठायला पाहिजे आणि मग भरून ठेव पहिले एका मिनिटात.
किती गळ आणलं?
ठेव इथं ठेव, तुझ्याकडे घे, फक्त बाहेर काढू नको.
4-5.
तिथं काकींच्या इथं आहे ते ठेव.
मोठा आणला का छोटं गळ आणला? छोटं कसलं काय ते. तंबू चांगला आहे काय?
तो काय उठायचा
तंबूच नाही तंबू नाही,
बांधून द्या.
थांब पप्पा नव्हता.
तंबूस तंबूस त्या दिवशी होता तो सगळाच खाल्ला त्याला.
आता जेवण बनवू दे रे, दिवस तिथं घालवाय टेन्शन.
मस्त तेल सुटलं गेलं त्याला कोंबडीला.
करायचं आपण आता तिकडे जाऊन आणायच्या वेळी
आता पांढरी करायला पाहिजे ना.
तिकडे इस्तू पेटवला, त्याच्यात इस्तू पेटवला काय?
त्याला पैसे लागले 50,000. नाही दिले ते.
एक लावा.
पाईप तुटल बघा, पाईप तुटल हळू.
भाजी
कृष्णा मिक्सरला लागला, इकडं मसाला बारीक करून घेतोय.
लावाला.
भाजीला असतोय जरा व्हिडिओ मध्ये यायला. हे बघा
अरे संदीप दा जळलं जळलंय.
असतंय नाही, जळत नाही, मला माहिती आहे.
आवर जळलं तिथे.
हे पोटॅशियम.
मगाशी याला मी वास्को म्हटलं तर दिप्या म्हणतोय ते बघ काय आवाज देतोय म्हणून.
माझं नाव वास्को, हा संदीप हळवे,
दादू
मालक मालक
असिस्टंट आचार्य.
दादू
असिस्टंट आचार्य आमचे खाटकुट.
बोलवा नाही काय तुम्ही
लवकर करा रे बारीक.
आमचं हे कुठे टाकायचं?
पांढरा रस्सा त्याचे बी कान म्हणून आत टाकीन
पांढरा
हा
काय
3 किलो चिकन आणलं हे.
पांढरा हिरवा व्हायला.
त्याचा पांढरा रस्सा करणार चिकनचा आणि गावरान कोंबड्या त्याचा आम्ही ह्याचं करणार आहे
अरे रस्ता तरी कर तू चालू करता
चल
तांबडा रस्सा.
4 किलो घेऊया तर.
चला हिरवी 100% आपल्या.
चल तिथे बसून काय करायचं?
संदीप संदीप आमचं डिस्टर्ब करू नका तो.
तू जा तिथं.
हे करू नका रे बाबा जोरा.
सगळं जा.
आयुष्यात सगळ्यात मोठा त्रास असलेला माणूस. अरे नाही मिक्स केला.
गंजलेला रांजलेला
पाचच्या वरती गेला.
दोन्ही
हात लाव, हात लाव तिथं, हात लाव.
जाशील रे फोन.
कुठं
जरासं. आता दत्ता कुठं आहे तुमचा? त्याला बोलवलो ते गेले आता याला सीजीवर राहते ते येरवड्याला.
पांढरा रस्सा बघ. हा इकडे पांढरा रस्सा,
हा
तिथल्या ते जवळ पडते, बरं झालं ते.
कुठं आहे जॉब?
ते जॉबला कुठं आहे रे? येरवड्याला ह्याला रे कॉमर्स TCS ला आहे.
पांढरा रस्सा आहे. ठीक आहे, तेवढं बघूया, नंतर आपण हे करूया ओव्हरऑल कसं याचं.
सात गेला तिकडं. तिकडं दोन.
इथं घेऊ गो, इकडे घे एक.
बागा घर बांधणार आहे का मागं आता?
हे तांबडा रस्सा चालू आता.
आमच्या इथं
काय माहिती काय आता. अरे घरात दुरुस्त होते आता कशाला
आणि इकडे सुक्कं काढलंय सुक्यासाठी.
झालं का?
बांधेल घरात दुरुस्त जिना बिना काढलाय सगळं आत केलंय.
हे गावरान कोंबडीचं मटण, हे गावरान कोंबडीचं मटण आहे.
आता नाही बंगला नाही.
ह्याचा आम्ही तांबडा रस्सा करणार आहे.
हो,
दार लागलं होतं ते.
त्याची बघून
कलर एक नंबर
तो कुठे नाही.
कलर आला चांगला तांबडा रस्स्याचा.
हे काय जोडून कशी झाली म्हणून चार चार घेणार परत चार चार
रात्री एक एक एक.
अरे मला या पाहिजे वाटणीला.
नाही, आता तू ठेवून
आणि हुकुमचं कसं लावला नसेल म्हणजे
चला.
ते तो जेम्स त्यानं बी बघितली.
कटकी
जेम्सला लावायला लाव ते ते उपयोगी.
झाले, कटकी कटकी होतो.
आता बोल.
कधी सांगता येत नाही.
हे रस्सा पिणार काय रे? पिणार रस्सा?
तशी राहते बस.
घे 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 उचल.
रस्सा पिणार काय दोघं तिघं तुम्ही पिणार आहे?
तुम्ही कुठे जातात बघा.
विहिरीकडे नाही जात.
नाही जात.
ए तू बघायला जातोय.
पावसात पाऊस आहे.
पाऊस आला रे. पाऊस बघ.
हा, खेळ खेळ चल. अवघड आहे.
आमचं पत्त्याला नाही नाही म्हणून खेळत
बुक लागतं काय बघ.
चालू आहे. अरे काय
अय्या.
चक्कर आलं
तुझ्याकडे पान आहे तसं सांगतोय. उतर आहे, उतर.
त्याने चष्मा काढून ठेवला. अरे नाही, खरंच चूक झाली माझी.
लाल लाल लाल
त्याचा
तिकडे गेला. अरे तूच बसणार.
तू पण सुलभाकडे आहे.
मग कोट काय परत?
राडा.
जशी आपली आहे, जशी आपली आहे.
चला कोण नाही आता.
उतर संदीप.
कोण झालाय रे? टाक तू. अशी हीच माझी चूक झाली. ते कटचं मला लक्षात आलं नाही.
हा
ते म्हणजे कट असल्यानंतर आपण म्हणून मी काय म्हटलं, चूक झाली म्हणून तेव्हाच मला ते लक्षात आलं.
टाकून दिल्या ती दाबली असते. घेऊन बसले.
सगळं गोळ गोळ करत.
संदीपदा, मसाला कमी टाक.
ताट भरून घ्या.
लय दूर जायला डोळ्यात.
ते हुकूमच असायचा आणि त्या मेहंदी
पत्रावळी हे झाली थोडीशी.
अरे पांडू कशाला खेळतो?
बघा.
आता.
सगळी खोटं.
तो तर संदीप होतोय.
कुत्री कुणाची?
संदीप.
शिजायला लागलंय, जरा शिजलं की मग उतरणार, खायला घ्यायचं.
आयुष मामा बरोबर.
खोलल्यात ना मी हे टाकणार होतो लगेच.
तर मित्रांनो फायनली हे बघा, हा तांबडा रस्सा मी बनवला आहे
अजून सुधारलं पाहिजे. खोटं बोलतोय.
आणि हा पांढरा रस्सा, हा भात,
बाय.
वड्याला ना.
हे चिकन म्हणजे गावरान चिकन आणि कोंबडी चिकन म्हणजे दोन्ही चिकन मिक्स आहेत बॉयलर चिकननी. ही कोशिंबीर,
हे काढले काय?
चपातीची व्यवस्था झालेली आणि मंडळी सगळे जेवा बसलेले आहेत. फायनली आता आम्ही जेवायला बसतोय, तर या जेवायला सगळ्यांनी.
जेम्स कुठं आहे?
बाहेर घरात बसते जाऊन.
जेम्स बोला.
बाहेर तिकडं आता.
ए जेम्स कुठं आहे? जेम्स, पॅडी, चला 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 चला.
काय रे?
डॉग नाही देतेस.
आणि वातावरण किती मस्त झालंय बघा, एक नंबर वातावरण झालंय, एक नंबर आहे बघा. हे बाहेरचं पावसाचं वातावरण झालंय पूर्ण.
तर
तर संदीप शेठ वाढा लागलेत आज.
जेम्स कुठं आहे?
अडकी रे, वाढ वाढ लवकर.
ते मॅडम जेवल्या?
पुन्हा बसले आज मगाच
वहिनी जेवल्या रे?
नाही, मगाच थोडा वेळ जेवले, नंतर जेवण ते.
रसानी हे करायच्या तूच बाजूला काढणार काय?
काढूया की थांब.
मी पाणी घेतोय.
अरे
काढून घे.
रस्सा काढून ठेव थोडा.
थांबा, सगळ्यांना देतोय, सगळ्यांना देतोय, थांबा.
हे मटण, हे जेवा रे, पटपट पटपट जेवायचं. वाढले ना तुम्हाला? जेवा, चालू कर वेदांत, चालू कर की वेदांत. मी कुठं बसू रे?
तू पाळणं बस.
पाण्या बसू मी.
झाला स्वयंपाक करून झाला आता.
ए मी खाणार आता आहे तर मी बनवलंय, आता तुम्ही वाढायचं.
आता घरी गेला तर चालतंय.
वर वर तू.
ही चिल्ली पिल्ली बसल्यात,
अजून एक एक पळी वाढू का रे?
दोन दोन वाट्या घे, दोन दोन वाट्या वाट.
तिघच जण आहेत.
हा, संपून टाक.
<laughs> हा, खायला चालू करा रे. तुम्ही वाढलं ना चिकन, वाढलं ना?
पाहिजे असेल
वा जेव की मर्दा, काय तू
नाही का ना ए संदीप, ही ताट तुझं आहे ना?
लाजायचं ना.
संदीप, ताट तुझं.
तर आमची मित्रमंडळी जेवा लागल्यात, चालू करा रे. आणि इकडं बघा जरा, जेम्स काय इकडं बघतच नाही रे. अरे बघ तरी.
चालू आहे.
पॅडी इकडं बघ, पॅडी, संदीप इकडं बघ. अरे ह्यो तर लाजतोय.
अरे थंबनेलला डायरेक्ट बघते ना, असंच लावायचं फोटो.
<laughs>
अचानक काढलेले.
चला हे संपवा लवकर, भात संपवायचा आहे.
नाही हे.
भाजी घे लवकर, संपवा संपवा लवकर,
चिकन पण खायचं.
खा खा लवकर लवकर खा. ही कुत्री आहे, तिचं नाव जॉली आहे आणि तिची ही पिल्लं आहेत, छोटी छोटी पिल्लं आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 आहेत, 9 आहेत, 9. आणि ती तिकडं पिल्लासनी बसायला काय तिला बसायला जागा करते. जॉली जॉली, ए जॉली.
चल आली आले आले आले. <laughs> काय का हां.
तर मित्रांनो, आमची आजची पार्टी मस्त झालेली आहे आणि हा आपला भाऊ ह्याच्या चॅनलवरती मस्त खूप छान छान कंटेंट डेली ब्लॉग टाकत असतो. याचे चॅनल Amhi Kolhapurkar खूप छान आहे. तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट कराच करा. तर भेटू पुढच्या अशाच एका
नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.